नमस्कार, मी मुक्ता लोंढे. तुम्ही पाहताय lokmatmumbai. मुंबईमध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी घटना घडलेली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्या घरामध्ये एक अज्ञात व्यक्ती घुसला आणि त्याच्यावर चाकूने हल्ला केल्याची माहिती समोर येते. दरोड्याच्या उद्देशाने हे संपूर्ण प्रकरण घडल्याचं देखील निदर्शनास आलेलं आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणानंतर सैफ अली खान हा गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर मुंबईमधील लीलावती रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे. सध्या मी लीलावती रुग्णालयाच्या बाहेर उभी आहे आणि या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. यासह महत्त्वपूर्ण बाब म्हणजे एकंदरीतच या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तर आहेच, मात्र कुठेतरी ही घटना का घडली किंवा यामागचा नेमका उद्देश काय याबद्दल देखील आता अनेक कयास बांधले जातात. याबद्दलची जी आहे पोलिसांकडून माहिती देखील समोर येते. नेमकं पोलिसांचं म्हणणं काय आहे आणि रात्री नेमकं काय घडलं हेच आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अभिनेता सैफ अली खानच्या घरामध्ये एक अज्ञात व्यक्ती घुसला. त्यानंतर सैफ अली खान आणि जो घुसखोर आहे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. यामध्ये आणखी एक अपडेटेड माहिती समोर अशी येते, ती म्हणजे सैफ अली खानच्या घरामध्ये काम करणारी महिला कर्मचारी आहे, नोकर आहे. ती महिला कर्मचारी आणि नोकर माफ करा ती महिला नोकर आणि जो अज्ञात घुसखोर आहे यांच्यामध्ये बाचाबाची झाली होती. यानंतर सैफ हा मध्यस्थीसाठी त्या ठिकाणी आला होता आणि त्यावेळेस या संपूर्ण प्रकरण शांत करण्याच्या दरम्यानच जे आहे सैफ अली खानवर हल्ला करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. अभिनेता सैफ अली खानच्या टीमने या प्रकरणावर अधिकृत निवेदनही जारी केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सैफ अली खानच्या निवासस्थानी घरफोडी करण्याचा प्रयत्न झाला होता, त्याच्यावर सध्या रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास हे पोलीस करतायत. यासह सैफ अली खानची पत्नी करीना कपूर यांच्या पी आर एजन्सीने देखील याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की घरी घरामध्ये जे आहे घरफोडी करण्याचा प्रयत्न झाला होता, सैफच्या हाताला यामध्ये दुखापत झाली असून सध्या लीलावतीमध्ये उपचार सुरू आहे. अर्थातच अधिकृतरित्या पोलिसांकडून असेल किंवा त्यांच्या पी आर टीमकडून नेमकं हे प्रकरण काय होतं किंवा नेमकं काय घडलं याबद्दल काय सांगितलं जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही प्राथमिकरित्या माहिती समोर आलेली आहे. या संपूर्ण घडामोडीनंतर अभिनेता सैफ अली खान यांच्या चाहत्यामध्ये देखील जे आहे एकंदरीत काळजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सैफ अली खान याला पाहण्यासाठी या संपूर्ण लीलावती परिसरामध्ये किंवा त्याच्या निवासस्थानाबाहेर वांद्रे येथील चाहत्यांची झुंबड उठू शकते आणि याच पार्श्वभूमीवर पोलिसांचं पथकही या ठिकाणी तैनात झालेलं आहे. यासह रात्री अडीचच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली होती आणि त्यानंतर तीन साडेतीनच्या दरम्यान सैफ अली खान याला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार एकूण सहा वार हे सैफ अली खान याच्यावर करण्यात आलेले होते आणि त्यानंतर दोन वार हे अत्यंत खोलवर जाऊन पोहोचले आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे तो मोठ्या प्रमाणात जे आहे रक्तप्रवाह देखील एकंदरीत आपण पाहिलं तर यावर संपूर्ण परिणाम त्याच्या आरोग्यावर झालेला असल्याचं दिसून येते. एकंदरीत आता या संपूर्ण घडामोडीनंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील यावर उमटत आहेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी या संपूर्ण घटनेचा थोडक्यात उल्लेख करते. रात्री अडीचच्या सुमारास अभिनेता सैफ अली खान याच्या वांद्रे येथील निवासस्थानी एक अज्ञात व्यक्ती घुसला आणि त्या व्यक्तीने दरोडेच्या उद्देशाने जे आहे घरामध्ये एंट्री केली असल्याची माहिती समोर येते. यासह सैफ अली खान याच्या घरी काम करणारी जी महिला कर्मचारी आहे, नोकर आहे ती आणि जो अज्ञात घुसखोर आहे त्याच्यामध्ये बाचाबाची झाली आणि यावेळेस सैफ अली खान हा मध्यस्थी करण्यासाठी पडला होता आणि त्यावेळेस हा वाद शांत देखील झाला होता असं देखील प्रथमदर्शनी माहिती समोर येते. मात्र अंततः या दरोडेखोराचा किंवा या अज्ञात व्यक्तीचा नेमका उद्देश काय होता, तो कशा प्रकारे घरामध्ये घुसला, एवढी टाईट सिक्युरिटी असून देखील त्याने घरामध्ये जो आहे प्रवेश कसा केला हे प्रश्न सध्याच्या घडीला तरी अनुत्तरित राहत आहेत. मात्र या संपूर्ण प्रकरणादरम्यान अभिनेता सैफ अली खान याच्यावर तब्बल जे आहे सहा वार या अज्ञात व्यक्तीने चाकूच्या साहाय्याने केले आणि यानंतर सैफ अली खान हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. मुंबईमधील लीलावती रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहे. आता शस्त्रक्रिया देखील पार पडणार आहे. डॉक्टरांनी देखील याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. राजकीय प्रतिक्रियाबद्दल सांगायचं झाल्यास खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. पोलीस तपासामध्ये काय निष्पन्न होतं किंवा डॉक्टर काय सांगतात यानंतर पुढील माहिती कळेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कुठेतरी खासदार जे आहेत वर्षा गायकवाड यांनी या संपूर्ण प्रकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. एकंदरीत मुंबईमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे आणि मुंबईमध्ये अशा प्रकारच्या घटना या दिवसेंदिवस कशा प्रकारे वाढतायत. अगदीच आपण सांगायचं झालं तर अभिनेता सलमान खान याच्या घराच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणात टाईट सिक्युरिटी असते. तर बाबा सिद्दीकी हे प्रकरण झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये बॉलिवूडला टार्गेट केलं जात आहे का असा देखील या संपूर्ण प्रकरणानंतर जे आहे एक प्रश्न उपस्थित होत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या लीलावती रुग्णालयाबाहेर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अनेक माध्यमं या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक जे आहे सैफ अली खान यांना भेटण्यासाठी राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक कलाकार असतील हे येण्याची देखील शक्यता ही नाकारता येत नाही. सध्या सैफ अली खान याच्यावर उपचार सुरू आहेत. आता उपचाराअंती नेमकी त्याची प्रकृती कशा प्रकारे स्थिरावते किंवा कशा प्रकारे पुढील माहिती समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.